आखाडा
कुस्तीला प्रारंभ झालेला आहे आखाडा नंबर 2 वरती.
नियंत्रक या कुस्तीला आणि शांतता राखा. आता प्रत्येक कुस्ती चालू असताना माईक बंद असेल.
कोला परत एकेरी पटाला लागलेला आहे. ब्ल्यू गुणाची नोंद केलेली आहे. 2 गुणाची नोंद ब्ल्यूनं केलेली आहे. आखाडा नंबर 2.
चौगुले जरा कंट्रोल करा. आता महत्वाच्या कुस्ती आहेत. प्रत्यक्ष कुस्ती कडेला गेल्यानंतर थांबली असेल तेवढेच माईक चालू करायचं.
92 किलोच्या कुस्त्या सकाळच्या सत्रामध्ये होणार आहे. 92 किलोचे कुस्तीगीर 97 चालू आहे की तिथं.
हा, 97 किलो आखाडा नंबर 2 वरती सुरू आहे. हा,
ओ
कलाजंग
तुफानी कुस्ती.
एकेरी पट परत
चौगुले इकडे महत्वाची कुस्ती चालू, जरा कंट्रोल करा.
पुढे गेले. सेना केसरीची कुस्ती आखाडा नंबर 1 वरती सुरू झाले, ओपन गट. त्यामुळे या ठिकाणी आखाडा नंबर 2 वरती फक्त नावं आणि पट्टी पुकारली जाईल आणि डावाचं वर्णन केलं जाईल, याची कृपया नोंद घ्या.
समोरून आकडी लावण्याचा प्रयत्न होता जयदीपचा.
कुस्ती करा पहिलवान मॅट नंबर आखाडा नंबर 2 वरती.
बाप रे बाप,
अशा लढती, असे पैलवान आणि असे प्रेक्षक, असे पाहुणे कंट्रोल करा. परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ.
नवना डबल सर.
स्कोर आहे 1-4, रेड 1 ब्लू 4.
टायमिंग संपलेलं आहे. ए सर्वांनी ऐका, सगळे एकदम हे करू नका. हा ए त्या बोर्ड पसण्याची मुलं आहेत पैलवान, बोर्डला बाहेर हलवू नका, तिथे बोर्ड बंद पडेल.
आणि गुणाची नोंद केलेली आहे. आणि क्वेश्चन
निर्णायक फेरीला प्रारंभ.
हृदयाची ठोके वाढवणारी कुस्ती. अतिशय
92 किलोचे खेळाडू कुणीही जाऊ नका. 92 किलोचे खेळाडू, कारण उद्या त्यांना 3 राऊंड करायला लागतील मग सकाळ सत्रामध्ये. 92 किलोचे खेळाडू कुणीही जाऊ नका.
कुस्ती करा पैलवान. आखाडा नंबर 2 97 किलो आक्रमक बना.
फार मोठा इतिहास असणारा कुस्ती हा खेळ या ठिकाणी जिवंत ठेवण्याचं काम प्रमोद नानाच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जात आहे. सेना केसरी 31 लाखाचं बक्षीस, 5 लाखाचं प्रथम क्रमांक, बुलेट गाडी, चांदीची गदा. ज्याच्याकडे स्टॅमिना आहे त्याची कुस्ती आहे. आखाडा नंबर 2. शाबासाई सुंदर आणि एका गुणाची नोंद. पाय ब्लूचा पाय बाहेर गेला पहिल्यांदा, रेडला पॉइंट. परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ.
1-3 लाल 1 निळा 3.
परत 97 किलो मध्ये आखाडा नंबर 2 वरती ब्लूचा पाय बाहेर गेला. हा रेडला पॉइंट ना, रेडला पॉइंट. परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
57चे 97 92च्या कुस्त्या होत्या.
तुफानी कुस्ती चालू आहे.
नाही, 4 वर आले.
लाख मोलाचे 50 सेकंद. बाप रे बाप, जबरदस्त काटे की टक्कर. तुफानी तुफानी लढत पाटील आणि पृथ्वीराज मोहोळमध्ये अटीतटीची लढत चितपट करण्याचा आटोकाट प्रयत्न, बळाचा बुद्धीचा हा शास्त्रोक्त उपयोग.
आणि या बाजूला संपलेल्या कुस्तीमध्ये
तुफानी तुफानी कुस्ती, वाघशहाची लढत.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये बाबा सोलापूर हे पैलवान विजयी.
हो, काय पोरं दोन्ही पोरांचं टाळ्या वाजून कौतुक करा. दोन्ही आपलेच पैलवान आहे. संकेत जाधव बादशाह वा रे वा बहादर दोन्ही पैलवानांचं कौतुक आहे.
जवळजवळ कोणी पट्टीमध्ये आणि मदार वावले पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये चला.
आणि पृथ्वीराज सेमी फायनलला
संकेत यादव पुणे, पहिला पुकार 97.
सर्व कुस्तीगीर सर एक मिनिट.
मदार हा बोला.
57 kilo, 61 kilo, 86 kilo, 79 kilo, 74, 70 आणि 57 ह्या यांच्या कुस्त्या सकाळच्या सत्रात होणार आहेत. फक्त 97 आणि 92च्या कुस्त्या आता होणार आहेत. महाराष्ट्र सेना केसरी झाल्यानंतर 92च्या कुस्त्या बी होणार आहेत.
संकेत यादव पुणे शहर.
97 आणि 92च्या कुस्त्या आता होतील. बाकी.
हो.